मुख्यमंत्री येणार यवतमाळात, भेटणार 50,000 लाडक्या बहिणींना. भव्य कार्यक्रमाचे जिल्हा प्रशासनाने केले असे नियोजन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वचनपूर्ती सोहळा म्हणजेच महिला सशक्तीकरण कार्यक्रम यवतमाळच्या किन्ही येथे होणार आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आणि अन्य मंत्री, आमदार या सोहळ्याला उपस्थित राहणार आहे. जिल्ह्यातील साधारण 50,000 महिला या मेळाव्यासाठी येणार आहे. त्यांच्यासाठी ST महामंडळ यांनी बसेसची व्यवस्था केली आहे आणि हा महायुतीचा हा कार्यक्रम आहे. या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी आहे त्यांना इथं धनादेशाचे वितरण सुद्धा मुख्यमंत्री यांच्या हस्ते इथे केले जाणार आहे.
ताण आला आहे का?
आज 12 वाजता CM आणि दोन डिप्युटी CMचा दौरा आपल्याला आलेला आहे. आपल्याकडे तुम्ही बघितलं असेल, पूर्ण आपला बंदोबस्त पण लागलेला आहे आणि आम्हाला माहिती आहे, काही हिंदू ऑर्गनायझेशन्स पण ते मोर्चा काढणार आहे. आपला वेगळा वेगळा बंदोबस्त लावलेला आहे. आम्ही सिटीमध्ये वेगळा बंदोबस्त लावलेला आहे आणि सभेकडे पण आपण चांगल्या पद्धतीने बंदोबस्त लावलेला आहे आणि आपल्याला काय अडचण होणार नाही आहे. कोणी अडचण क्रिएट करण्यासाठी अगर प्रयत्न केले पण त्यांच्यावर आम्ही नक्की कारवाई करणार आहे.
सर, काही अतिरिक्त कुमक यासाठी बोलवण्यात आली आहे का आणि जिल्ह्याभरातून किती पोलीस कर्मचारी या बंदोबस्तात तैनात?
आपल्याला CM बंदोबस्तमध्ये आपल्याला 1000 लोकांचा बंदोबस्त लावलेला आहे. 1000 अंमलदार आणि 100 अधिकाऱ्याचा बंदोबस्त लावलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त आणि आम्हाला होमगार्ड्स पण भेटलेले आहे, त्यांना पण पूर्ण आम्ही लावलेले.